नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 8 ऑगस्ट 2025. आज दुपारनंतर विदर्भ, कोकण आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्हे म्हणजे कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आजपासून जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच यवतमाळ या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आज दुपारनंतर आणि रात्रीला सुद्धा होणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील विशेष म्हणजे बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी दुपारनंतरचा पाऊस तर काही ठिकाणी रात्री मध्यरात्रीला हलक्या पावसाची शक्यता. आजपासून पावसाचा जोर हा मराठवाड्यातील सुद्धा वाढणार आहे. विशेष म्हणजे 15 ऑगस्टपासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा मराठवाड्यामध्ये होणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे.